मावळ तालुका ग्रामोद्योग संघाच्या चेअरमनपदी अंकुश आंबेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी आंबेकर यांना त्यांच्या सहा सदस्यांनी पाठिंबा देत बिनविरोध निवडून आणले व तसेच एक सदस्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दर्शविला. अशा पद्धतीने ग्रामविकास संघ मावळ याच्या चेअरमनपदी बिनविरोध अंकुश आंबेकर यांची निवड करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
ग्रामोद्योग संघाची दोन हजार पंचवीस ही निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये मागील महिन्यामध्ये सर्व संचालक अकराच्या अकरा संचालक बिनविरोध झाले आणि ह्या बिनविरोध संचालकामध्ये सर्वांचं सहकार्य भेटलं गेलं. या म नंतर चेअरमन पदाची निवड झाली. या चेअरमन पदाच्या निवडीमध्ये सर्व संचालकांनी सहकार्य केलं आणि त्यामध्ये माझे सहा ते सात स संचालक हे फार जीवापाड त्यांनी मला सहकार्य केलं आणि माझी बिनविरोध निवड झाली. खरं तर ह्या संस्थेच्या माध्यमातून बेरोजगारांना रोजगार निर्माण केला जातो. त्यामध्ये एक लाख ते पंचवीस लाख ही P M E G P योजना आणि एक लाख ते पन्नास लाख ही C M E G P योजना, त्याचप्रमाणे विश्वकर्मा योजना, ह्या योजना सर्व राबवल्या जातात. या संस्थेच्या माध्यमातून आले अनेक दलित पीडित आणि ज्या खऱ्या अर्थाने रोजगार पाहिजे त्या रोजगाराला रोजगार निर्माण केला जाते. या कुटुंब यामुळे या कुटुंबाची सक्षमता वाढते आणि म्हणून या संस्थेच्या माध्यमातून जे जे होईल ते ते रोजगार निर्मितीचे जास्तीत जास्त आपण उद्दिष्ट पूर्ण करूया आणि एक मावळामधील बेरोजगार रोजगार निर्मिती करूया, अशा प्रकारचा आजच्याला या निवडीच्या नंतर मी सांगतो.
धन्यवाद.